नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या सहसंपादक किरण वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार संचालक साधन केंद्र देऊळगाव मही येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. तसेच उपस्थित असलेल्या अध्यक्ष मॅडम मंगलाताई, प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या सविता शिंदे, तसेच उपस्थित असलेले प्रतिभा उबरहंडे, कैलास कायंदे सर, शशिकलाबाई शिंगाणे, सुशीला झोटे, छाया खिल्लारे, संगीता भालेराव, शोभाताई भांबले, तसेच लोकसंचलित साधन केंद्र सर्व स्टाफ उपस्थित होता. सर्वांनी मिळून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी केली. तसेच विविध खेळ घेण्यात आले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुडकी टाटी, फाटक्या लुगड्याला होत्या माय 17 गाठी, फाटक्या लुगड्याला होत्या माय 17 गाठी. सुन झाले साहेबिनी सुन पोरं झाले साहेब, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. सुन झाले साहेबिनी लेक झाले साहेब, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. हातात झाड ना काखात लेकरू, डोईवर शानाची पाटी. हातात झाड ना काखात लेकरू, डोईवर शानाची पाटी. कपडाने लतार खरकट भत्ता, फजीत होती माय मोठी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. जय भीम, जय महाराष्ट्र.